स्वर्गीय बाळासाहेब पाटील कौलवकर यांनी शैक्षणिक, सामाजिक, औद्योगिक तसंच सहकार क्षेत्रात मोलाचं योगदान दिलंय. भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या उभारणीसाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावत बंधू स्वर्गीय दादासाहेब पाटील कौलवकर यांना पाठबळ देऊन भोगावती परिसराचं नंदनवन केलंय. त्यांचे विचार आणि शिकवण नव्या पिढीला मार्गदर्शन करत राहतील असं प्रतिपादन भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील कौलवमध्ये कौलवकरांच्या 34व्या पुण्यतिथीनिमित्त ते बोलत होते. पश्चिम महाराष्ट्रातील सहकार, शिक्षण आणि औद्योगिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिलेल्या स्वर्गीय बाळासाहेब पाटील कौलवकर यांची 34वी पुण्यतिथी कौलव इथं विविध उपक्रमांनी पार पडली. हनुमान मंदिरामध्ये स्वर्गीय बाळासाहेब पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, हंबीरराव पाटील, नामदेव पाटील, भोगावतीचे माजी उपाध्यक्ष उदयसिंह पाटील, शंकर गुंडू पाटील यांच्यासह तालुक्यातील प्रमुख मान्यवरांच्या हस्ते झालं. यावेळी करवीर, राधानगरी तालुक्यातून आलेल्या मान्यवरांनी स्वर्गीय बाळासाहेब पाटील यांना आदरांजली वाहिली. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रवीश पाटील यांनी बाळासाहेब पाटील यांच्या विचारांचा वारसा घेऊन या परिसरामध्ये कार्यरत असल्याचं सांगितलं. दरम्यान विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या तसंच भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. शेतकरी नेते जालिंदर पाटील यांनी बाळासाहेब पाटील यांचा जीवन प्रवास उलगडला, तर विविध क्षेत्रात मोलाचं योगदान देणाऱ्या स्वर्गीय बाळासाहेब पाटील यांचे विचार आदर्शवत असल्याचं भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला भोगावती कारखान्याचे माजी उपाध्यक्ष हंबीरराव पाटील, नामदेव पाटील, भाजप तालुका अध्यक्ष संतोष कातिवले, तालुका अध्यक्ष स्वप्नील जरग, लहू पाटील, शहाजी कवडे, PD Chougule, Shankar Patil, Dheeraj Karalkar, उपसरपंच शहाजी पाटील, सुभाष जाधव यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.